नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या mi kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये थेट guhagar डेपोमधून. शो संपला, मागची वेळ तुम्ही बघितला असाल. <clears throat> रात्रभर मी झोपलेलो नाही. अ, स- काहीतरी रात्री मध्यरात्री चार चार वाजता मी तळीत आलो. सरांच्या इथं घरी गेलेलो, चहा वगैरे म्हणलो. परत तळीत मला सोडलं तिथे, तळीतून आलो guhagar डेपोला. आता जायचं आहे माझ्या आजोळी. आज माझा आजोळ म्हणजे इथून <clears throat> आता डेपोत आलो आहे म्हणजे इथून guhagar वरून जाणार झोपावेला, झोप्यावरून जेटीतून दाभोळची खाडी क्रॉस करणार, त्याच्यानंतरला परत दाभोळवरून वनवशीला जाणार. प्रवास आज सकाळ सकाळ आहे आणि जागरण आहे, तर मोठेपणा नाही पण कलाकाराचं स्ट्रगल आहे. प्रत्येक कलाकाराचं. आता आमच्या हा कलामंचात साठ सत्तर जण होते, प्रत्येकाचा हा वेगवेगळा स्ट्रगल आहे आणि मेहनत करून कामं करत असतात सगळेजण. सो आत्ता निघतोय इथून. हा guhagar डेपो आहे. सकाळी म्हणजे सकाळी पहाटे पहाटे व्हिडिओची सुरुवात केली ते म्हणजे guhagar डेपोतून. सगळ्या ह्या बस लागलेत. झोपावे गाडी आहे पावणे सातची. चला गाड्या लागल्यात. ही कुठली आहे? पंढरपूर, नालासोपारा. ही कोणती आहे? रत्नागिरी. नर्म नरवन मार्गे जाणारी रत्नागिरी. बघता बघता दहा मिनिटात दिस उजाडला. कुठले आले काय माहित, कुठली आहे. एस टीचा प्रवास म्हणजे अविस्मरणीय. अंजनवेल झोपावे गाडी लागलेली होती. हा हिला आता धुवून आणले वाटतं.
माझ्या मागे बघताय वाशिष्ठी नदी म्हणजेच दाभोळची खाडी. हो, आत्ता आहे धोपावेला. बसनी सोडला, साडेआठला तिकडनं फेरी येणार आहे. प्रवास म्हणजे लय वेगळा आहे. झोपलोय ना रात्रभर आणि शोच आटपला तीन एक साडेतीनला. त्यानंतरला एक गाडी गेली स्टेशनला, नंतरला मी आलो असा प्रवास करून. प्रवास जागरण खूप वेगळा आहे, ही सगळी आठवण आहे. आणि निसर्ग काय भारी आहे सकाळ सकाळ आणि मस्त वाटतं. येता येता आता guhagar येता येता थोड्या डुलक्या अशा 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 येत होत्या. आणि कधी आता घरात जातो आहे इकडं वनवशीत असं झालंय. कारण मुंबईतनं सुद्धा माझे मम्मी पप्पा आणि मावस भाऊ मामा वगैरे आलेत. सो मामाच्या हळदीला वगैरे आलेले आहेत. सो मी पण इकडनं त्यांना जॉईन होणार आहे. सगळा हा प्रवास आहे आणि प्रवासामध्ये खूप बऱ्याच स्ट्रगल असतात जे कॅमेरा मागे दिसत नाहीत, कधी कधी दाखवत नाहीत, पण खूप असतं मेहनत वगैरे भरपूर असते. आता आलो Dapoli तालुक्यात म्हणजे दाभोळला. इथून दोन तीन किलोमीटर आहे वणवशी. आणि आता दाभोळच्या धक्क्याच्या इकडे जाऊन बस लागलेल्या असतील Dapoli वगैरे, त्या पकडायच्या आणि जायचं. काय माहीत आता कितीची बस भेटेल आपल्याला, नऊची असायला पाहिजे. दाभोळ दाभोळला आलं की एक वेगळीच आठवण. लहानपणी आई आम्हाला इकडे आणायची खाऊ वगैरे खायला. इथं बाबांना सलूनमध्ये केस कापायला न्यायचे. गाडी लागली कुठली आहे? Dapoli च गाडी आहे, दाभोळ Dapoli. इकडं दाभोळचा धक्का. चला चला, दाभोळ Dapoli. आमची घरातली गाडी आली मुंबईकरांची. घरात कोण आहे काय? आय कधी आली हो तुम्ही? हा मित्रांनो, घरी आलो, वाजले संध्याकाळचे चार. झोपलो मस्तपैकी, फ्रेश वगैरे झालो. आता जायचं आहे, आलोय कशासाठी तर हळदीला. हा माझा आजोळ आणि जायचं आहे मामाची हळद आहे. कुठली तर माझी आजी आहे ना वनवशीची, आईची आई, सो तिची बहीण, बहिणीच्या मुलाचं लग्न आहे. सो नातं असं असं आहे, पण प्रत्येक नाती ही जपायला लागतात. तिकडे शिरवण्यात, शिरवणे म्हणून गाव आहे, तिकडे जायचं आहे. प्रवास खतरनाक आहे आणि सगळी फॅमिली आली. हा आजोळचं माझं घर. इकडं बाबा आहेत, बाबा बसलेत, आई आहे. आई बरी आहेस ना? आणि ही मुंबईतून आली आहे आज. गावाला बरंच वाटतं ना तुला? मग दीड दोन दोन महिना राहिले ना आमची आई? दीड महिना राहिली. दीड महिना झाला एकाच खोलीत थांबलेली, तर जायची बाहेर वगैरे फिरायला. आता पुन्हा एकदा गावी आलेली आहे. मम्मी आले, पप्पा आलेत. मा दुसरा कोण? राहुलला आलाय, मावशी आले.
मामा आलाय.
ही आणि ही सेम दिसतात, पण <laughs> पण विषय असा झाला की सगळीजण काय कार्यक्रमात गेलं तर ही माझी आई आणि ही माझी बहीण असा झालेला.
पण एक जाडी एक बारीक.
तर ही मावशी आई सेम टू सेम दिसतात. आम्ही भाऊ भाऊ सेम टू सेम दिसतात. एक भाऊ आला नाही.
पोलीस संध्याकाळी येईल तो आज रात्री.
हा पप्पा. आणि दुसरी मावशीची पोरगी पण आली. बाय. इकडं बाय आहे मावशीची मुलगी आणि तिची छोटी चिमुकली आहे श्रीषा. ए निव्या, हा राहुलाची श्रीषा.
श्रीषा नाही, निव्या.
काय डबं खडखडवतेस? चल
तुम्ही जा.
चल,
उद्या आम्ही उद्या.
उद्या येणार.
हे आता दादागिरी नाही, सगळे निघाला दादागिरी करतील.
आता कोण येते तर वनवशीची आई येते, सगळी जातोय. आई तू उद्या येतेस ना? आई उद्या येणार आहे. आज प्रवास करून आलेली आहे.
ये ये ये.
बाय पण उद्या येणार आहे, सो बाबांसोबत थांबायला लागणार आहे. बाबा चला तुम्ही येता काय?
चल
आले नाचू आपण हल्दीला
संध्याकाळी.
<laughs> संध्याकाळी. मामान सोय केला असेल.
होय.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, दादा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, दादा फोटो माझा काढ.
पन्ना एक आजीला आलाय. पन्ना एक आजीच्या पुढचा गाव शिरवणे. बघा याचा लग्न आहे. हा मामा आमचा महाडिक परिवार, शिरवणे तिलेवाडी. हा हो शांत का? कान भिंगारलं
तर वाजत थांबतच नाही, लोक दमली आहेत रे.
कान.
येऊन नुसतं झोपा काढतोय. आता परत झोपलेलो थोडा. मग लग्न मंडप करायच्या वरती आहे टॅरेसवर. फटाकडं बघा कसलं, उद्याची तयारी. हे उठ जरा, एक तास आराम केला, बरा वाटला जरा. जागरण सहन नाही होत पण. सूर्य बघा मावळतो इकडनं. हा पन्हाळे काजी आहे इकडे आणि ह्या साईडलाच पन्हाळा दुर्ग सुद्धा आहे आणि पूर्ण ऐतिहासिक आहे. राजा विक्रमानंद यांचं तिकडे किल्ल्याचा जो त्यांनी हे केलेला. आणि मस्त इकडे ह्या सगळ्या डोंगर रांगा आहेत आणि इकडं पन्हाळी काजीची नदी आहे. इकडे लग्न मंडप आहे. हे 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 ओळखीचे वाटत आहेत. हे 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 हा काय साधा माणूस नाही आहे. कोकणातली बरीच अशी गाणी व्हायरल झालेली आहेत. नाचत ये रे गणा आणि बरीच साई स्टुडिओ.
आणि आता माईक जोडून देतो.
आणि आता कुठला गाणं येतोय?
आता लवकर आता शिमग्याचं एक येतं नवीन.
शिमग्याचं येतोय, लवकरच काढा.
शिमग्याचं नक्की येणार लवकरच.
आणि कुठला अजून एक कुठला आता आता गणपतीचं येणार ना?
गणपतीचं तर सुरू करायचं एप्रिल पासून.
आवाज पण मस्त आहे, पियानो पण मस्त वाजवतो पंकज दादा.
धन्यवाद धन्यवाद.
आपल्या इकडचाच आहे. इकडे सध्या काय बोलतात, आमच्याकडे तर खांडवा मंडी म्हणतात, त्यांच्याकडे काय म्हणतात काय माहिती. सगळे गावकरी एकत्र, नातेवाईक एकत्र, सगळे आलेले आहेत. गावाकडची हीच मजा असते.
हे बघा इकडं आमचे मामासाहेब, त्यांची हळद आहे आज.
सेल्फी काढू एक.
बघा चेहरा पण सेम आहे दोघांचा, कलर पण सेम आहे दोघांचा.
काय समजले? ए पप्प्या, जरा फोटो काढ रे.
हे मामाचा हळद आहे, मजा आहे. मामानी मस्त असं डेकोरेट सगळं केलेलं आहे.
तू फोटो काढ.
पाहुणी मंडळी सगळं भारी आलेलं आहे.
आमचा फोटो काढ.
बाकी आता उद्या लग्न, उद्या लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. हलत राहिली बाजूला, या लहान पोरांचं गडबड असते. ए मला पण, मी पण येऊ काय? मी पण येऊ नाही काय? सुंदर अशी कविता लिहिलेली आहे स्वप्नील आणि ललिता यांच्या नावावर. गावाकडचे मंडप बघा कसले असतात. मैफिल बसले जेवायची, गावठी बैठक जेवायची. काय आहे? चिकन. बरा हल्लीला चिकन, मजा आहे. बरा आहे, एकटा एकटा जेवा. मी आता बसतोय जेवायला. बाबा काय यजमानी आहे इकडे, यजमानी. काय मग तयारी झाली? तयारी झाली? हा चला आम्ही जेवायला बसलो. म्हणजे लेट, दोन तीन दोन तीन पंगती निघाल्या, त्यानंतर आम्ही बसलो.
हा, लेट, भरपूर लेट झालाय.
घरची माणसं लेट जेवतात. सुशांत आलाय रात्री साडे दहा वाजता, त्याच्यासाठी आम्ही जेवायला थांबलोय.
होय, घाई घाई एकटाच. होय.
<laughs> आणि चुकला रस्ता जो साड्यावर कुठनं आला काय माहिती. हा म्हणजे आमची आम्ही ह्याची वाट बघत होतो, पण तो बघा आम्ही तिघ सुद्धा सेम दिसतो, राहुल दा, सुशांत आणि मी. मी थोडा आता जाड झालोय, पण मग तिघ पण तिघांचा कलर सेम आहे आणि नवरदेवाचा पण कलर सेम आहे.
आम्ही बारीक. होय.
<laughs> तुमचा पण कलर सेमच आहे. हा, हे इकडचं गाववालं आणि हे गिमव गिमवणेवालं.
हा, समजली हो.
ए मावशी, चिकन वाढ जरा,
आमच्या फॅमिलीचा सगळ्यांचा कलर सेम आहे.
हे एवढूसा पुरणार नाही मला.
ए, इकडं पण दे. हो मग.
हा.
इकडं पण.
अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला, आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला.
तर काल फायनली मामाची हळद झालेली आणि कालची व्हिडिओ बघितलात, वेगवेगळा प्रवास करून आलेलो इथपर्यंत. ही हातातली गावं आहेत ना, त्यामध्ये शांतता आणि मजा खूप असते आणि शहराची जी कनेक्टिव्हिटी असते त्यावेळेस तिकडे थोडी गडबड, थोडी दगदग आणि हे असतं. आणि आपल्या गावात एकदा आलो की परत बाहेर पण, पण जाऊसं नाही वाटत. पण मजा असते. प्रत्येक गावची वेगळीच, अं, प्रत्येक गावचा वेगळाच असा बाज असतो. आणि आता ही व्हिडिओ मी इथेच थांबवते. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.